नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला 38 छातीच्या ब्लाऊज, 4 tucks ब्लाऊज जो आहे तो कशा पद्धतीने टीच करायचा आहे ते तुम्हाला सांगणार आहे. टक्स पॉईंट किती इंचावर घ्यायचे आहेत, कोणते टक्स किती घ्यायचे आहेत हे तुम्हाला सर्व काही माहिती जी आहे ती व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हा 38 साईजचा माप आहे. तर मी हा जो आहे तो कस्टमरचा ब्लाऊज घेतलेला आहे. त्यानंतर मी आपल्याकडे जे ब्लाऊज पेपर पॅटर्न आहेत पाहू शकतात, हे जे पॅटर्न आहेत 4 टक्सचे आहेत. या पद्धतीने हे कट करून ठेवत असते, तुम्हालाही देत असते. तर हे अशा पद्धतीने हे 4 टक्सचे आहेत. तर हे सर्व जे पार्ट आहेत आपण हे पॅटर्न वापरून 38 छातीचा जो पार्ट आहे तो मी व्यवस्थित असा ठेवून कट केलेला आहे. हा 4 tucks ब्लाऊज आहे. तर याच्यातला मी सेट काढून मी 4 tucks ब्लाऊज जे आहे ती कट केलेला आहे. एकदम सविस्तर अशा पूर्ण तुम्हाला मापे जे आहे ते याच्यावर मिळून जाते. हा सेट आहे, याला तुम्हाला ऑर्डर करायची असेल कटोरी blouse, prince cut, 4 tucks असे विविध प्रकारचे ब्लाऊज जे आहेत ते तुम्हाला ऑर्डर करायचे असतील, खाली स्क्रीनवर नंबर दिलेला आहे तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. फक्त व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज करायचा आहे आणि तुम्हाला जे काय पाहिजे आहे ते तुम्ही तिथे माहिती मिळून घ्यायची आहे. प्रोसेस काय आहे, त्याची प्राईस काय आहे, ही सर्व काही तुम्हाला माहिती मिळून जाणार आहे. तर चला मैत्रिणींनो, आपण हे इथे साईडला ठेवून देऊ आणि हा जो आहे तो व्यवस्थित असा पूर्ण मापे जे आहे ते आपल्याला कट करून व्यवस्थित कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला टीच करायचं आहे. आता टक्स जे आहेत ते प्रत्येक साईजमध्ये तुम्हाला टक्स जे आहेत ती हा टक्स, हा टक्स, हा टक्स, हे जी टक्स आहेत तुम्हाला कंपल्सरी कुठलाही ब्लाऊज असो तुमचा 28 ते 48 साईजमध्ये, तर हा जो टक्स आहे तो तुम्हाला 3 इंचाचा घ्यायचा आहे. हा टक्स जो आहे तो, हा जो टक्स आहे तो तुम्हाला 2 इंचाचा घ्यायचा आहे आणि इकडच्या साईडने 1.5 इंच आणि या साईडने 1.5 इंच असा हा 1 इंच अंतर गेलेला आहे. 1 इंच आपण इथे वाढवून घेतलेला आहे. त्यानंतर हा टक्स जो आहे तो आपल्याला 3.5चा घ्यायचा आहे. कंपल्सरी किती घ्यायचा आहे, 3.5चा घ्यायचा आहे. तुमची साईज कोणतीही असो या पद्धतीने. आणि हा टक्स जो आहे तो तुम्हाला साईजनुसार याची लांबी जी आहे ती मिळणार आहे, कारण हा टक्स तुमचा 6, 5.5, 6, 6.5, 7, 8.5 हे असं साईजनुसार हा टक्स तुमचा वाढणार आहे. फक्त आपल्याला कंपल्सरी हे जे टक्स आहेत ते व्यवस्थित असे घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने आता हे पूर्ण मी डार्क करून घेणार आहे आणि जेणेकरून आपल्याला हा दुसरा जो भाग असतो त्याच्यावर आपल्याला याची कॉपी करून घेता येत असते त्यासाठी.
तर हे पहा, या पद्धतीने आपण इकडच्या साईडनेही याची कॉपी करून घेतलेली आहे. म्हणजे तुमचा डास जो आहे तो परफेक्ट ॲक्युरेटमध्ये आला पाहिजे. तर या पद्धतीने असे डार्क करून घ्यायचे आहेत आणि हे तुम्हाला व्यवस्थित असे पकडवून इथे एकदम कडला पाव इंचाहूनही कमी घ्यायचा आहे. म्हणजे हा जो टेप असतो या टेपमधली जी ही रेषा जी असते 2 किंवा 1 या पद्धतीने तुम्हाला शिलाई जी आहे ती इथे मारून घ्यायची आहे. तर हे tucks जिथे जिथे मारलेले आहेत आपण तिथे तुम्ही शिलाई कशा पद्धतीने मारायची आहे ते तुम्हाला सांगणार आहे. तर हे पहा, या पद्धतीने असा आपला पफ जो आहे तो आलेला आहे. एकदम छानमध्ये शिलाई जी आहे ती पाहू शकतात कशा पद्धतीने मी शिलाई जी आहे ती मारलेली आहे. तर तुम्हाला शिलाईमध्ये एवढाच कपडा धरायचा आहे. शिलाई मारता वेळेस किंवा सोडताना तुम्हाला इथे लॉक करायचे आहे. शिलाई मागे पुढे घेऊन इथे लॉक करूनच शिलाई सोडायची आहे, जेणेकरून आपला tucks जो आहे तो उकलला ना जाऊ नये त्यासाठी. त्यानंतर आपल्याला क्रॉसपट्टी कशा पद्धतीने जॉईंट करायची आहे तेही सांगणार आहे. तर इथे पाहू शकतात ही क्रॉसपट्टी मी डबल काढलेली आहे. म्हणजे आपण या साईडने खालच्या साईडने सिंगल काढत असतात, तर आपण सिंगल न काढता आपण हे दोन्ही क्रॉसपट्ट्या ज्या आहेत ती सोबतच कट केलेल्या आहेत. हा जो भाग आहे तो पुढचा आहे आणि हा जो आहे तो आपला पाठीमागलचा आहे. या पद्धतीने असा हा पूर्ण पुढची जी बाजू आहे तिथे आपल्याला हा पुढचा भाग जो आहे तो ठेवायचा आहे आणि खालूनही आपल्याला व्यवस्थित असाही करून एकच शिलाई मारून घ्यायची. दोन शिलाई तुमच्याकडे जर कपडा शिल्लक असेल तर त्यावेळेस तुम्ही जॉईंट क्रॉसपट्टीही काढू शकतात कुठल्याही ब्लाऊजला. तर हे पहा अशा पद्धतीने झालेले आहे. आता हा आपण कपडा जो आहे तो बाहेर काढून घ्यायचा आहे आणि पलटवून घेतल्याच्या नंतर तुम्ही पप पाहू शकतात की कशा पद्धतीने आलेला आहे आपला. एकदम छान मध्ये असा पप जो आहे तो आलेला आहे किंवा कटोरीचा सेप जो आहे क्रॉसपट्टीचा तोही तुम्ही पाहू शकतात. या पद्धतीने असा 4 tucks ब्लाऊजचा आपल्याला पुढचा भाग जो आहे तो टीच झालेला आहे. आता हा दुसरा जो आहे तोही मी तयार करून घेते आणि तुम्हाला नंतर दाखवते. तर हे पाहू शकतात मैत्रिणींनो, अशा पद्धतीने हा आपला 4 tucks ब्लाऊज जो आहे तो एकदम परफेक्ट पुढचे पार्ट जे आहेत ते तयार झालेले आहेत. तर हे पाहू शकतात क्रॉसपट्टीवर क्रॉसपट्टी आलेली आहे, टक्स पॉईंटवर टक्स पॉईंट आलेला आहे, गळ्याचा पॉईंटही आपला परफेक्ट असा झालेला आहे. या पद्धतीने तुम्ही टक्स पॉईंट जे आहे ती घेऊ शकता. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने हा पुढचे 4 tucks ब्लाऊजचे tucks कशा पद्धतीने घ्यायचे आहेत ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि काही ब्लाऊजबद्दलचे प्रश्न असतील तर ते कमेंटद्वारे विचारू शकतात. याला मी क्रॉसपट्टी सॉरी काजी बटन पट्टी जी आहे ती नंतर मी जॉईंट करणार आहे. ते तुम्हाला म्हणजे कशी जोडायची ते तर व्हिडिओमध्ये मी दाखवत असते की सेम आपल्याला कटोरी ब्लाऊजला जशी काजी बटन पट्टी बसवतात आपण त्याच पद्धतीने यालाही बसवून घ्यायची आहे. मेन म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला शिकायचं होतं की 4 टक्स ब्लाऊजचे टक्स पॉईंट कशा पद्धतीने घ्यायचे आहेत, किती साईजला किती टक्स घ्यायचे आहेत हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर चला मैत्रिणींनो, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.